तुला काय वाटतं, कोण निवडून येईल?
मुरलीकरांना.
मुरलीधर मोहोळ निवडून येईल?
हा.
का?
कारण का ते विकास करू शकतात.
म्हणजे
करून भाजपचेच म्हणून.
म्हणजे मुरली अण्णा दिल्लीत जाणार?
हा, जातील ना.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीतच कोण निवडून येईल?
मुरली अण्णाच.
मुरली अण्णा मोहोळ का?
हो, येतील निवडून, कारण त्यांचं काम पण तसं आहे.
अण्णा मोहोळ.
मुरलीधर मोहोळ का?
का म्हणजे नरेंद्र मोदी आज अख्ख्या भारतात काय, भारताच्या बाहेर सुद्धा त्यांचं हे, त्यांच्या एवढं आज देश, प्रत्येक देश त्यांना मानतोय, प्रत्येक जण त्यांचं ऐकतोय, तर हिंदुस्थान का ना ऐकणार?
मुरलीधर मोहोळ पुण्याचं नेतृत्व करणार का यावेळेस दिल्लीत?
जरूर जाणार संसदला. 5 वर्ष महापौर होता पुण्याचा, तर त्याला आज सर्व माहित आहे ना कुठं काय कमी आहे, त्या गोष्टी तो करू शकतो आणि पैसा बी आणू शकतो, त्याच्याकरता त्याचं महत्व जास्त आहे.
मुरलीधर मोहोळ निवडून यावे असं वाटतं, कारण का त्यांनी रस्त्याची कामं केलेली आहेत आणि इथली सगळी कोविड काळामध्ये सगळी कामं केलेली आहेत.
मला असं वाटतं का मुरली अण्णा निवडून येतील, कारण कोविड कार्यकाळात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तसेच महापौर असताना पूर्ण पुण्याचा विकास त्यांनी बऱ्यापैकी केलेला आहे, त्यामुळं मुरली अण्णा निवडून येतील असं मला वाटतंय.
संसदेत पुणेकरांचे प्रश्न मांडू शकतात का मुरलीधर मोहोळ?
चांगल्या प्रकारे मांडू शकतात, कारण पुणेकरांची त्यांना चांगली जाण आहे का कामाची, पुणेकरांविषयी चांगला अनुभव आहे त्यांचा.
मुरली अण्णा मोहोळ.
मुरली अण्णा मोहोळ का?
कारण त्यांचे कामाची रूपरेषा आहे ते चांगले आहे. धंगेकर पण चांगले कॅन्डिडेट आहे, त्यांचं काय वावगं नाही आहे, पण मुरली अण्णाचा कल जास्त प्रमाणात आहे कोथरूडकरांचा. पुणे शहरावर प्रेम आहे, महापौर झालेले आहे, स्टँडर्ड कमिटी अध्यक्ष झालेले आहेत.
मुरलीधर मोहोळ साहेब, विषयच नाही.
मुरलीधर मोहोळ का?
हा, मुरलीधर, अरे भाजप आहे आता. भाजप म्हणजे काय आता विकास, विकास म्हणल्यावर आपले मोदी साहेब, त्याच्याशिवाय पर्यायच नाही ना. भारताला आपल्याला काय पाहिजे? विकास. विकास काम करणारे हे भाजप.
100% मोदीच निवडून येतील.
मुरलीधर मोहोळ की रवींद्र धंगेकर?
मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर मोहोळ का?
कारण की एकतर त्यांनी काम केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे काय की हे सेंट्रलमधला विषय असल्यामुळे प्रत्येकजण त्या दृष्टिकोनातून विचार करतो की स्थानिक लेवलचे नगरसेवक किंवा आमदारकीचे हे नाही आहे, हे खासदारकी आहेत, त्याच्यावरती पंतप्रधानांचा विषय आहे, त्याच्यामुळे 100% मोदी.
तुम्हाला मुरलीधर मोहोळ पाहिजे का रवींद्र धंगेकर?
मुरलीधर मोहोळ पाहिजे. त्यांनी जे कित्येक वर्षापासून पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ आहे आणि मी त्याला चांगल्यापैकी ओळखतो, सगळे कामं करू शकतो तो. रवींद्र धंगेकरपेक्षा पण चांगली कामं ही करणार, मला एवढी याची गॅरंटी आहे मोहोळची. मग मोहोळ 100% मोहोळ येणार आणि मोहोळच करू शकतो हा काम सगळं.
मुरलीधर मोहोळ निवडून येईन, कारण धंगेकरांना आम्ही तर ओळखत नाही, त्यांनी काही कार्य केलेलं नाही. मुरलीधर मोहोळने कार्य केलेलं आहे ते आम्ही ओळखतोय.
आता हे तसं जर बघितलं गेलं आपण आत्ताच्या कंडिशनला, जर मुरलीधर मोहोळ हे आधीपासून जर महापौर तर होतेच, त्याबरोबर त्यांनी जे काम केलं सार्वजनिक म्हणजे म्हणा किंवा खाजगी ह्याच्यामध्ये म्हणा, मेट्रोचा प्रकल्प असू दे किंवा पुण्यासाठी आणलेला जो निधी होता त्याप्रमाणे त्यांनी जे बरेच कामं केले आहेत ते लोकांना दिसतात. त्यामध्ये ते होत नाही की आता बाकीच्या लोकांसाठी म्हणा किंवा युवकांसाठी त्यांनी बाकीच्या बेरोजगारच्या गोष्टी ज्या होत्या त्या पण केल्या. जर मोदींची जी स्कीम आली होती त्यांचा पण त्यांनी बऱ्या प्रकारे मोठा प्रचार केला. तर त्या गोष्टींना त्यांनी बराच ती मोठापणा दाखवला की बाबा ह्या लोकांसाठी आपण करू शकतो किंवा पुण्यासाठी आपण काय करू शकतो अजून XYZ. त्यामध्ये त्यांनी त्यांचा पुढाकार खूप घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पण जर विचार केला तर धंगेकर हे आहेत पहिल्यापासून, पण ते पहिले कोणाच्या प्रचारित एवढे नव्हते. आता मुरलीधर मोहोळ कसे होते की पहिल्यापासून लोकांमध्ये राहत होते, फिरत होते, त्यांच्या गोष्टी त्यांना समजून सांगत होते की त्यांचा जो आपण म्हणतो ना एक त्यांचा प्लस पॉईंट होता की ते लोकांमध्ये राहत होते बाकीच्यांपेक्षा. तर त्यामध्ये कसं झालं की त्यांना लोकांनी आपसून घेतलं, स्वतःहून समजून घेतलं की नाही बाबा हे आपल्यासाठी काहीतरी करू शकतात. सो त्यासाठी आपण पण त्यांना हे करू शकतो की आपण बीजेपीला वोट करू शकतो.
मुरलीधर मोहोळ येतील.
मुरलीधर मोहोळ का?
काय त्यांनी जनतेची खूप कामं केलीत सगळीकडं. कधी पण काय त्यांच्याकडे कामासाठी आपण गेलो तर आपल्याला रिस्पॉन्स चांगला भेटतो, त्यामुळे येतील निवडून.
म्हणजे एकंदरीतच मुरलीधर मोहोळ हे दिल्लीत पुण्याचं नेतृत्व चांगल्या प्रकारे करू शकतात?
हो, करू शकतात ना.
म्हणजे यंदा मुरलीधर मोहोळ दिल्लीत जातील?
हो.